नमस्कार मंडळी, आज तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. पण आज थोडा वेगळा व्हिडिओ होणार आहे, कारण की आजपासून मी एक सिरीज ओपन करणार आहे. त्या सिरीजमध्ये जे इंटरनेटवर horror व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. म्हणजे एखादा असा व्हिडिओ ज्या व्हिडिओमध्ये paranormal ॲक्टिव्हिटीज आपल्याला दिसते, त्याच्यामध्ये आपल्याला पाहिल्याच्या नंतर असं कळतं की बाबा हां भूत आहे, तशा प्रकारचे व्हिडिओ आपण कव्हर करणार आहोत, तशा प्रकारचे व्हिडिओ आपण बघणार आहोत. आणि या सिरीजमध्ये आजचा हा व्हिडिओ पहिला व्हिडिओ आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ पसंत आला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा की बाबा ही सिरीज जी आहे समोर चालू ठेवायची आहे की बंद करायची आहे. कसं आहे ना, ही सिरीज सुरू करण्यासाठी थोडा डेटा जमा करावा लागला, थोडंसं इकडं तिकडं पळावं लागलं आणि जे आपले रेग्युलर व्हिडिओ आहेत त्याच्यासाठी तेवढी धावपळ करायचं काम नाही. आपल्यापाशी स्टोऱ्या येतात, पण या व्हिडिओसाठी मला इकडे तिकडे धावपळ करावी लागली. तर पहिला जो व्हिडिओ आहे तो असा आहे की एक मुलगी ती तिच्या घरामध्ये एकली बसलेली असते. रात्रीची वेळ असते, 10:30 ते 11 वाजलेले असतात आणि त्या टायमाला तिच्या घरामधले जे मेंबर्स असतात, तिची आई असो, वडील असो, भाऊ बहीण जितके पण असो, कार्यक्रमानिमित्त कुठंतरी बाहेर गेलेले असतात आणि ही एकलीच त्या घरामध्ये बसलेली असते. तर हिच्या आईचा वाढदिवस काही दिवसावर आलेला असतो आणि हिला हिच्या आईच्या वाढदिवसामध्ये गाणं म्हणण्यासाठी रिहर्सल करायची असते. तर हिच्या डोक्यामध्ये येतं की यार आता थोडी रात्रीचा टाईम आहे, शांत आहे सगळं वातावरण, आपण आपलं गाण्याचा जो रिहर्सल आहे तो चांगल्या पद्धतीने करू शकतो. मग ही हिच्या पलंगावर बसली, आपल्या मोबाईलचा फ्रंट कॅमेरा ओपन केला आणि समोर सुरू ठेवला की चला आपण रिहर्सल करूयात आणि रिहर्सल करू लागली. तेवढ्यात हिच्या कानावर एक आवाज येतो दरवाजा ठोकण्याचा. आता तो दरवाजा ना मेन दरवाजा नसतो, तो दरवाजा असतो हिच्या लहान बहिणीच्या बेडरूममधला. आता ही कन्फ्यूज होते की दरवाजा वाजला कसा. ही सुरुवातीला उठते आणि जाऊन बघते, हिला वाटतं की मेन दरवाजा वाजलेला आहे, पण तो मेन दरवाजा वाजलेला नव्हताच. मग नंतर परत दरवाजा वाजतो. परत तो दरवाजा वाजल्याच्या नंतर हिला समजतं की किचनच्या पलीकडे जो माझ्या बहिणीचा दरवाजा आहे तो दरवाजा वाजला आहे. मग ही जी आहे ही तिकडे जाते आणि बघते, तो दरवाजा एकसारखा वाजलेलाच असतो, खडखड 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 खडखडखड. त्याच्या अलीकडं अजून एक दोन दरवाजे असतात, ते दरवाजा उघडत उघडत जाते आणि जेव्हा तो दरवाजा उघडते त्यावेळेस पलीकडचा एक दरवाजा उघडा असतो आणि बघते तर त्या दरवाजामधून एक बेड दिसतो आणि त्या बेडवरची जे बेडशीट असते ती जोरात कोणीतरी खेचतं. खेचल्याच्या नंतर ही मुलगी मधात जाते, बघते, हिचा कॅमेरा चालूच असतो आणि ही जशी जशी बघते तसं तसं हिला दिसतं. आता ते खेचल्याच्या नंतर ही थोडी कन्फ्यूज होते की माझ्या घरामध्ये मी एकलीच आहे, ना माझी बहीण आहे, ना भाऊ आहे, ना आई आहे, ना बाबा आहे, मग त्या बेडरूममधली बेडशीट खेचली कोणी? ही जाते प्रत्येक त्या रूमचा कोपरा बघते, पलंगाच्या खाली बघते, तर कुणीच नसतं. आणि आता हा व्हिडिओ तुमच्यासमोर आहे.
从头开。
¿Quién? ¿Quién anda ahí?
Mami, te grabo este video porque están tocando constantemente la puerta. Están pasando cosas que no son.
¿Quién? ¿Quién?
खूप काही असे लोक आहेत जे म्हणतात की भूतं अजिबात नाही आहेत. त्या लोकांचा देवावर तर विश्वास आहे, पण भूतांवर अजिबात विश्वास नाही आहे. पण कसं असतं ना, जर सकारात्मक ऊर्जा आहे तर नकारात्मक ऊर्जा देखील आहे. आता याचं उदाहरण या समोर जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे त्याच्यामध्ये आहे. एक मुलगी असते, 9-9:30 वाजलेले असतात रात्रीचे आणि ती मुलगी आपल्या सायकलवर तिच्या घराकडे जात असते. आता तिच्या पाठीमागून एक दोन कारासुद्धा येतात, तिथं पब्लिक प्लेससुद्धा असतं आणि ती जाते आणि अचानक तिला कशाचा तरी आवाज येतो आणि ती रस्त्याच्या एका कॉर्नरला उभी राहते. पण ती जशी उभी राहिली तसं तिच्या जवळ असलेली जी सायकल आहे ती जोरात अशी वर जाते आकाशामध्ये आणि दुसऱ्या कॉर्नरला जाऊन सायकल खाली पडते. आता तिथं कोणताही तार नव्हता, नाही कोणती शूटिंग चालू होती, नाही एक कोणतं काहीच नव्हतं. एकदम नॉर्मली प्लेस होतं, पब्लिक प्लेस होतं. त्या प्लेसमध्ये तिच्यासोबत तसं झालं. आता या व्हिडिओकडे पाहिल्याच्या नंतर कितपट लोकांना असं वाटतं की नाही, आत्तासुद्धा असल्या काही गोष्टी नसतात, पण जर पाहिलं तर असं वाटतं की असल्या गोष्टी आहेत. आणि आता तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
बघा, तुम्हाला एक प्रकार माहिती असेल, त्या प्रकारामध्ये माणसाला झोपेत चालण्याची आदत असते. म्हणजे एखादा माणूस असतो, त्याला झोपेत चालण्याची फार जास्त आदत असते आणि तो झोपेमध्ये काही ॲक्टिव्हिटीजसुद्धा करतो. जर आपण घराचा दरवाजा लावलेला असला, तो माणूस झोपीमध्ये उठतो, दरवाजा उघडतो आणि दरवाजाच्या बाहेर निघण्याचा प्रयत्न करतो. असं आमच्या पाहुण्यामध्ये एक जणासोबत झालेलं आहे. त्याला झोपेत चालण्याची सवय होती, तर आता ती सवय मोडली. तर आता तुम्ही इमॅजिनेशन करा, तुम्ही तुमच्या रूममध्ये आरामशीर झोपलेले आहात, एकदम गार झोपेमध्ये, आणि बाजूच्या रूममध्ये तुमचा भाऊ झोपलेला आहे आणि त्याच्यासोबत नुकतेच तुमचे भांडणं झालेले आहेत. रात्रीचे 12-12:30 वाजलेले असतात आणि अचानक तुमच्या कानावर एक आवाज येतो आणि त्या आवाजाने तुमची झोप मोडते. तुम्ही उठता, बघता, डोळे चोळता, समोर सुरुवातीला काहीच दिसत नाही, पण परत थोडंसं सावकाश जागी झाल्याच्या नंतर तुमच्यासमोर तुमचा भाऊ उभा दिसतो आणि एकदम रागीट स्वभावाने तुमच्याकडे बघत असतो. रात्रीचे 12:30 वाजलेले असतात, घरामध्ये तुमच्या दोघांशिवाय दुसरं कुणीही नसतं आणि तुमचा भाऊ अचानक येऊन तुमच्यासमोर उभा राहतो आणि एकसारखा तुमच्याकडे बघतो. काय वाटेल तुम्हाला? तुम्ही त्याला हाक मारता, अरे दादा, दादा मला बोल, दादा असा काय बघतोयस? तो एकही शब्द बोलत नाही, एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाही, तो फक्त आणि फक्त तुमच्याकडे बघत असतो. तुम्ही जोरजोरात ओरडता, त्याला हाक मारण्याचा प्रयत्न करता, त्याला काही फेकून मारता, तरीसुद्धा तो हलतसुद्धा नाही, तो एकसारखा तुमच्याकडे बघत राहतो. आणि नंतर शेवटला तो परत वापस कलतो आणि त्याच्या रूममध्ये जातो. आणि ज्यावेळेस त्याला सकाळी उठल्यावर बोलता तुम्ही की बा तू माझ्यासोबत रात्री असा असा केला होता, मला भीती वाटत होती, त्यावेळेस तो म्हणतो की काय गप्पा मारतोय, मी तर नव्हतो आलो. त्यावेळेस डॉक्टरांना जेव्हा त्याला दाखवलं त्यावेळेस डॉक्टर म्हणतात की याला तर झोपेमध्ये चालण्याची सवय आहे. पण एक इमॅजिनेशन करा, असं जर तुमच्यासोबत झालं, एकदम विचित्र पद्धतीने डोळे वासून तुमचा भाऊ तुमच्याकडे बघतोय रात्री 12 वाजता आणि तुमच्या घरामध्ये कुणीच नाही, तर गांड फाटणार की नाही? आता या व्हिडिओमध्ये असं झालेलं आहे जो मी तुम्हाला आता दाखवणार आहे, बघा.
Lexi? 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 Hey. Stop staring at me like that. Alexis! Yo, you're starting to freak me the f out. Mom! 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 Stop! Why are you crying? Hello? Lexi? Mom! She's just standing here staring at me. It's crazy.
Lex. Hey.
एक माणूस होता, त्याचं लग्न होऊन 1 ते 1.5 वर्ष झालेलं असतं आणि त्याला एक मुलगी झालेली असते आणि ती मुलगी अचानक वारते. वारल्याच्या नंतर त्या मुलीची जी आई आहे, म्हणजे त्या माणसाची जी बायको आहे, तिला ना मेंटली खूप मोठा धक्का बसतो. तिला इतका जास्त धक्का बसतो की ती एक भावली घेते, आपल्या जवळ ठेवते आणि त्या भावलीला तिची मुलगी म्हणून अशी वावरते, तिला पाजते, तिचा लाड करते, तिचा भांग करते, तिची वेणी घालते, तिला अंगाई म्हणते झोपवण्यासाठी, असल्या प्रकारचा ती करते. आणि बरेच दिवस होतात. बरेच दिवस झाल्याच्या नंतर ती जी महिला आहे ती महिला तिच्या नवऱ्याला म्हणते की आपली मुलगी परत आली आहे आणि ती माझ्याशी बोलती आहे, मला इकडे तिकडे फिरून घेऊन जाती आहे. आणि दिवसेंदिवस तिचं जे वागणं आहे ना ते विचित्र व्हायला लागतं, एकदम भयानक पद्धतीनं, विचित्र पद्धतीनं हसतीये, कधी कधी नवऱ्याला मारायला सुरू करतीये, असं की खूप खूप भयानक पद्धतीनं. तिचा नवरा तिला घेऊन प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जातो, पण तिचा विलाज होत नाही. डॉक्टर सांगतात की हिची जी मेंटल स्टेबिलिटी आहे ती पूर्णपणे खराब झालेली आहे आणि आता तुम्हाला दुसरा कुठलाही विलाज नाही आहे. तुम्ही एक काम करू शकता, हिला हिच्या रूममध्ये ठेवून हिच्यावर निगराणी ठेवू शकता. आता काही दिवस झाल्याच्या नंतर ती महिला म्हणते त्याला की बाबा मी पागल नाही आहे, खरंच माझ्यासोबत माझी मुलगी खेळते आणि तिच्यापाशी अशा अनोख्या अनोख्या पावर आहेत की तिच्या मदतीनं मी पण हवेमध्ये उडते. तर याला खोटं वाटतं. मग हा काय करतो, तिच्या रूममध्ये चोरून CCTV camera लावतो आणि बघतो. तर ती तिच्या मुलीच्या ती भावली असते ना बनवलेली तिने, तिच्यासोबत खेळते. खेळल्याच्या नंतर बघते बघते तिला कळतं की CCTV camera लावलेला आहे. कॅमेराकडे बघते आणि हसते. हसल्याच्या नंतर ती 2 ते 3 सेकंदामध्ये भिंतीला जाऊन चिपकते. त्यावेळेस तिच्या नवऱ्याला समजतं की हे पागल नाही आहे, हिच्यासोबत काहीतरी झालेलं आहे आणि काहीतरी अशी वाईट शक्ती, paranormal ॲक्टिव्हिटी हिच्या बायकोसोबत होती आहे. आता या गोष्टीवर ना काही माणसांचा विश्वास नाही बसणार, पण असल्या काही गोष्टी होतात. तर आता हा व्हिडिओ तुमच्यासमोर आहे. बरं, खेळणे कुणाला आवडत नाहीत? खेळणे सगळ्यांना आवडतात, बरोबर ना? जे लहान लहान मुलं आहेत त्यांना प्रत्येक खेळणं आवडतं. मुलगा असेल त्याला जीप आवडते, बंदूक आवडते, रेलगाडी आवडते आणि जर मुलगी असेल तर तिला डॉल आवडते, बाहुल्या आवडतात, खेळभांडी आवडतात. तर असंच एका घरामध्ये एक छोटी मुलगी होती आणि तिला खेळभांड्याची फार आवड होती आणि डॉलची म्हणजे बाहुलीची आवड. तिचे जे वडील असतात, तिचे वडील दसऱ्यामध्ये जातात, म्हणजे कुठून तरी तिच्यासाठी एक अशी बाहुली घेऊन येतात की बाबा तिला आवडेल आणि ती बाहुली तिला फार जास्त आवडलेली असते. पण जेव्हापासून ती बाहुली त्या घरामध्ये आलेली असते तेव्हापासून त्या घरामध्ये फार जास्त वाईट गोष्टी चालू असतात. कुणी बिमारच पडतं, कुणाचा ॲक्सिडेंटच होतो, कुणाला अचानक सर्दी येते, सर्दी येत असताच टॉयलेट लागते, म्हणजे अशा अशा काही गोष्टी त्या घरामध्ये होत असतात की कोणी विचारही करू शकत नाही. आणि ती बाहुली आणली तेव्हापासूनच त्या घरामध्ये इतकी भयानक पद्धतीनं साडेसाती चालू होते की त्यांना कळत नाही की अचानक एवढं सगळं होतंय कसं.
मग आता त्या रूममध्ये एक CCTV camera होता आणि ती बाहुली त्या लेकराने एका खुर्चीवर ठेवलेली होती. तिच्या घरचे बघतात तर ती बाहुली असंच तिथं काहीतरी चोरी गेलेलं असतं त्या रूममधलं आणि ते चेक करण्यासाठी ते बघतात की बाबा कोण आलं आहे कोण गेलं आहे म्हणून. तर जेव्हा ते चेक करत होते त्यावेळेस त्यांचं लक्ष त्या बाहुलीकडे गेलं, जी बाहुली त्या खुर्चीवर ठेवलेली असते. आणि ज्यावेळेस त्यांनी त्या बाहुलीकडे बघितलं त्यावेळेस त्यांच्या सगळ्यांच्या पायाखालून जमीन सरकली. कारण की तिच्या खुर्चीवर बसलेली बाहुली होती ती नॉर्मल बाहुली नव्हती, ती एक शापित बाहुली होती आणि ती बाहुली आपली मान हलवत होती. विचार करायची गोष्ट आहे, एक निर्जीव वस्तू स्वतःहून कशी हलू शकते? जेव्हा तिच्यामध्ये जीव असतो तेव्हा तर ती हलू शकते, पण ज्या वस्तूमध्ये जीवच नाही आहे ती वस्तू हलल कशी? त्यावेळेस यांना समजलं की आपल्या घरामध्ये या बाहुलीमुळं काहीतरी असले कार्यक्रम होत आहेत. ते कुणातरी पंडिताजवळ जातात, विचारतात. त्यावेळेस पंडित म्हणतो की हां तिच्यामुळेच होते. जेव्हा ही बाहुली त्या घराच्या बाहेर फेकून देतात त्यावेळेस पुन्हा यांचं जी लाईफ आहे ती पहिल्यासारखी स्टेबल होते. तर हा व्हिडिओ तुमच्यासमोर आहे. ओके, आता जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे हा थोडासा विचित्र आहे आणि विचार करणारासुद्धा आहे. बरं, आपण घरामध्ये ज्या फरशा टाकतो त्या जे फरशा असतात त्या फरशा आपोआप फुटतील का हो? नाही ना. तर एका घरामध्ये दोन माणसं होते सोफ्यावर बसलेले आणि अचानक त्यांच्या त्या गेस्ट रूममधली ज्या फरशा असतात खाली बसवलेल्या टाईल्स त्या अचानक फुटायला लागतात. यांना कळत नाही नेमकं काय व्हायला येते. हे दोघेही जण सोफ्यावर जाऊन बसतात वर आपले पाय वरी उचलून आणि त्यांच्या डोळ्यासमोर त्या फरशा आपोआप फुटतात, अशा ताणतात ठप ठप. आता चला समजा या घरामध्ये आपण समजू की भूकंप येतोय, पण बाकी दुसरं काही हालत नाही आहे, फक्त फरशाच फुटत आहेत. त्यावेळेस या दोघा जणांची इतकी पातळ झाली, यांना कळत नव्हतं काय करावं आणि काय नाही. जमिनीवर पाय ठेवावं तर आपल्यासोबत काय होईल, कारण की जमिनीवर टाकलेल्या फरशा फुटत आहेत. तर हा व्हिडिओ आता तुमच्यासमोर आहे, काय वाटतं मला सांगा. आणि हा शेवटचा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की तुम्हाला हे व्हिडिओ बघायला आवडले का. जर आवडले असतील तर तुमच्यासाठी मी अजून काही व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. ओके.
Looking out.